काही दिवसापूर्वी राजूर या ठिकाणी तुळशीराम कातोरे यांच्याकडून आदिवासी समाजाबद्दल आणि व्यक्तिगत आमच्याबद्दल काही चुकीचं वक्तव्य जाहीर सभेमधून झालं होतं. त्या जे काही वक्तव्य केलं त्याच्यातून आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्याचा एक जाब विचारा म्हणून त्या गावातील काही प्रमुख कार्यकर्ते देवठाणमध्ये तुळशीराम कातोरेंना सकाळी भेटले आणि चर्चा करत असताना थोडंसं वाद या दोन्ही ग्रुपमध्ये झालं होतं. त्याचं रूपांतर वेगळं झालं. दिवसभरामध्ये खूप साऱ्या घडामोडी आपण सर्वांनी पाहिलेल्या आहे. वाद आमच्यातला होता, तो आला चव्हाट्यावर, बाकीच्याने काही गोष्टी करायच्या केल्या, त्याला थोडं स्वरूप वेगळं प्राप्त झालं. सकाळपासून तर आत्तापर्यंत दोन्ही बाजूचे लोक पोलीस स्टेशनला आम्ही एकमेकावर गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. समोरचे जे कोणी आहेत ते म्हणतात यांच्यावर गुन्हा दाखल करा. आमची भूमिका आहे, जर आमच्यावर दाखल होणार असेल तर आम्ही तुमच्यावर करायला तयार आहे. पोलीस यंत्रणा दोघांचे म्हणणं ऐकून दोघांवर ते गुन्हे दाखल करायला तयार आहे. परंतु काही महत्त्वाच्या काही नेत्यांच्या मध्यस्थीनं हे प्रकरण आता थोडंसं शांत होण्याच्या दिशेनं हा सगळा प्रकार पुढं जात आहे. आणि म्हणून त्यांचं पोलिसांनी, एक PI Patil साहेब असतील, हांडोरे साहेब असतील, बाकी काही कर्मचारी आणि आपल्या तालुक्यातले काही महत्त्वाचे काही नेते मंडळी, त्यांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं, तसं त्या ग्रुपला पण कन्व्हिन्स केलेलं आहे. तर थोडंसं आपण थांबलं पाहिजे आणि म्हणून आम्ही पण थोडंसं समंजसपणाच्या भूमिकेत आलेलो आहे. ते सुद्धा ऐकण्याच्या मनस्थितीत आहे. आमची दोघांची पण इच्छा नाही. आमचं म्हणणं आहे का बाबा, जो काही वाद ज्या गोष्टीवरून झाला तो तुळशीरामनं परत करू नये. जर त्यानं जर केलं नाही काय प्रकार, तर आपले पण लोक त्याला काय त्रास देणार नाही. आणि म्हणून डॉक्टर अजित नवले किंवा तुळशीराम कातोरे यांचं म्हणणं आहे का बाबा, मला परत त्रास होता कामा नये, परत मला कोणी अरेरावी बाकीच्या गोष्टी कोणी करू नये. आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही काही इथं काही मोगलाई माजेल नाही, आम्ही चुकीच्या गोष्टी करायला काही बसलेलो नाही. परंतु तुम्ही जर आमच्याबद्दल जर काही चुकीचं जर बोलणार नसाल, समाजाबद्दल काही चुकीचं वक्तव्य जर करणार नसाल, तर आमचे पण लोक तुम्हाला त्रास देणार नाही. आणि म्हणून बऱ्यापैकी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा सगळा विषय आता थोडासा मिटण्याच्या प्रक्रियेत आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनानं आम्हाला सांगितलं की बाबा, तुम्ही जबाबदारी घ्या का तुमचे लोक त्याला काही करणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं आहे का तू परत थोडंसं तू ह्या सगळ्या गोष्टी करताना थोडंसं काळजी घ्या. आणि म्हणून हा विषय आमच्या समाजातला आहे, थोडंसं आम्हाला पण त्या एकमेकाला त्याचा त्रास तो आता भविष्यात गोष्टी होणार आहे. आणि म्हणून आमच्या आमच्यातला वाद आज उद्या आम्ही मिटून टाकू, परंतु त्याला वेगळं जर स्वरूप जर लागलं तर त्याला कदाचित थोडंसं चुकीच्या गोष्टी समोर पुढे येतील. आणि म्हणून आमच्या आमच्यामध्ये आम्ही ती काळजी घेण्याची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. आपली लोक त्यांना त्रास देणार नाहीत, त्यांनी सुद्धा काही गोष्टी करताना थोडा विचारपूर्वक करावा. आणि म्हणून हा जो काही प्रकार घडला, या दोन समाजामध्ये थोडासा हा सगळा विषय आज दिवसभरामध्ये जो काही आपण सर्वांनी पाहिला, तो समाजाच्या दृष्टीने थोडंसं चुकीचा आहे.
चुकीचा मॅसेज समाजामध्ये गेलेला आहे आणि म्हणून थोडंसं दोन्ही बाजूने आम्ही लवचिकता ठेवलेली आहे. आम्ही दोघं एकमेकाला समजून घेण्याची भूमिका आम्ही सर्वांनी ठेवलेली आहे आणि म्हणून भविष्यात त्यांनी काळजी घ्यावी, आम्ही आमच्या पद्धतीने काळजी घेऊ. वैचारिक जे काही वाद आपल्यामध्ये असतील ते त्यांनी जाहीरपणाने एकमेकाबद्दल करावे, परंतु व्यक्तिगत टीका आणि समाजाबद्दल आम्ही पण करू नये आणि त्यांनी पण तो विषय बाकीच्या गोष्टी करू नये, असं आमच्यात सगळी चर्चा झालेली आहे. आणि म्हणून जर हे मिटलं तर आम्ही पण मिटवायला तयार आहे, मिटल्यासारखंच आहे. परंतु जर हे सगळं होऊन, चर्चा होऊन, बाकीच्या सगळ्या गोष्टी होऊन जर परत आमच्या गुन्हा दाखल होणार असेल तर मग आम्ही पण त्या गोष्टी करायला आम्ही पण तयार आहोत. बऱ्यापैकी आमच्यामध्ये हा सगळा समन्वय बाकीच्यांनी घडून आणल्यामुळं आम्ही थोडंसं शांत घ्यायची आम्ही भूमिका घेतोय. त्यांच्याकडून जर काही होणार नसेल तर आम्ही निघून जातो. जर ते काही करणार असतील तर मग आम्ही परत येऊन आम्ही आमच्या पद्धतीने आमचा गुन्हा आम्ही दाखल करू.
ठीक आहे.